हो दादा, इकडे या, इकडे या, इकडे या. आमच्या चिपळूणचे स्पेशल चिकन वडे दाखवते, इकडे या.
चिकन वडे.
कोंबडी वडे.
अच्छा, कोंबडी वडे चिपळूणचे.
हा हो. हो, चिपळूणचे.
काय आपलं नाव काय?
माझं नाव जान्हवी कोपडकर, राहणार खेरडी, आम तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
अच्छा, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. अच्छा, आता आपण कोंबडी वडे बनवतोय
आम्ही कोंबडी वड्याचा बनवतोय स्पेशल चिपळूणचे.
स्पेशल चिपळूणचे. काय काय टाकलं?
हो, आता हा खडा मसाला टाकलाय फोडणीला, टोमॅटो.
हां, कांदा गेला, टोमॅटो. काय आपला बिझनेस?
आम्ही असे बचत बचत गटाचे स्टॉल लागतात तिथे आम्ही असे जेवणाचे वगैरे स्टॉल लावतो.
हां, मग त्यानिमित्ताने आज मुंबईकरांना आज तुमचा कोंबडी वडे खायला मिळणार.
हो, त्या भरपूर म्हणजे आता पाच सहा दिवस झाले आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतोय इथं आल्यापासून.
हां, अच्छा,
म्हणजे आम्ही दर दिवशी आम्ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या थाळ्या लावतो, व्हेज लावतो, नॉनव्हेज लावतो. चिकन लॉलीपॉप आमचे भरपूर गेले, जवळजवळ चार ते पाच किलो आमचे चिकन लॉलीपॉप गेलेत.
बापरे, मग पब्लिकला व्हेज नॉन व्हेज दोन्ही खायला मिळेल तर.
दोन्ही पण, व्हेज पण हवं असतं त्यांना, एकदा नॉनव्हेज पण, म्हणून आम्ही दोन्ही पण थाळ्या लावतो एकदाच.
बापरे, पण
पण आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला मिळतो इकडे आल्यापासून.
मग बाकीचे
पहिले दोन तीन दिवस जरा वाटलं की नाही आहे म्हणून, पण नंतर चांगलं मस्त एकदम वाटलंय, म्हणजे आल्याचं समाधान मिळालंय.
हम्म आणि समाधान मिळतंय. मग अदर टाइमला तुम्ही चिपळूणलाच असता, मग जर बाकीच्या वेळेस मुंबईकरांना पुणेकरांना कोणाला पहिल्यांदा आलाय तुम्ही?
हम्म, भरपूर. हो, चिपळूणला खेरडीला राहतो आम्ही. मुंबईला आम्ही पहिल्यांदाच आलो इकडे, पहिल्यांदाच आलोय.
अरे, पण कोणाला खायचे वाटलं तर कसं कॉन्टॅक्ट करायचं आपल्याला?
हा
कोणाला आपलं कोंबडी वडे काय ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर घेता?
हा, ऑर्डर घेतो आम्ही.
मग कसा संपर्क साधायचा आपल्याला?
माझा नंबर घ्या, eight six zero five zero nine eight five four five, Janhavi Kopadkar.
अच्छा, Kopadkar. अच्छा, आता आपण मस्त हां कॉल करू शकता.
Direct phone करू शकता. हो, बिर्याणी वगैरे सगळं, बाकी सगळं सगळं, शेजवान राईस, चिकन लॉलीपॉप आणि आमचे म्हणजे कोबी मंचुरियन आमचे खूप फेमस आहेत चिपळूणला.
व्हेज नॉनव्हेज कोणती ऑर्डर देऊ शकता. कोबी मंचुरियन फेमस.
हो, व्हेज.
आता आपण कोंबडी वडे बनवतोय.
हो,
आता आपण कांदा पूर्ण
जरा भाजायला पाहिजे कांदा, टोमॅटो.
अच्छा ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा.
हो, कोलिम भाकरी मेन म्हणजे कोलिम भाकरी पण आम्ही ठेवली होती इथे.
कोलिन भाकरी म्हणजे?
कोलिम जवळा जवळा भाकरी.
अच्छा, जवळा, सुकट, जवळा, कोलिन, किती नाव आहे त्याला.
हा हा, सुकट सुकी मच्छी पण त्या दिवशी पण चांगला रिस्पॉन्स मिळाला आम्हाला.
अच्छा, कोलिन,
हा, कोलिम भाकरी इकडे सगळे लोक जवळा म्हणतात, पण आम्ही कोलिम म्हणतो.
जवळ, आम्ही त्याला सुकट म्हणतो पुणे साईडला.
हा, सुकट झाले.
आता आपण किती किलोचं बनवतो हे?
आता आम्ही हे दोन किलोचं आहे, त्यातलं एक किलोचं आम्ही रस्साची करणार आहोत आणि एक किलोची सुकी करणार आहोत, सुकी चिकन करणार आहोत.
हा, आणि अच्छा, हे काय?
थोडंसं दही, ग्रेव्ही जरा दाटसर होण्यासाठी, जरा वेगळा त्याला म्हणजे ऑइली असं हे येतं,
दही. अच्छा, पण हे बनतानीच जबरदस्त वाटतंय, खायला तर नक्कीच जबरदस्त असेल.
खायला मस्तच.
सुपर. मग व्यवसाय कशी वाटचाल गेली एकदम?
हा, आम्ही मी तर सुरुवात आता आता दोन वर्ष झाली समूहात म्हणजे बचत गटातून आल्यापासून मला खूप असं म्हणजे काहीतरी केल्यासारखं वाटायला लागलंय आता स्वतःच असं.
हा हा,
आता अजूनपर्यंत आम्ही घरातच होतो, पण ह्या समूह म्हणजे उमेद उमेद अभि अभियानामुळे आम्ही पुढे आलोय.
आता तुम्ही फर्स्ट टाइम मुंबईला आलाय. अरे सुपर सुपर.
म्हणजे बचत गट आमचे उमेद उमेद हो भरपूर.
म्हणजे महिला सबलीकरण होतंय तर बचत गटामुळे दाखवलंय.
आणि आम्ही तर करून दाखवलंय असं तर वाटायला लागलंय. <laughs> आणि तुमच्यामुळे तर खरंच
अरे बापरे,
म्हणजे असं कुठेतरी आता आम्ही दिसणार आहोत.
अरे बापरे, असं काय नाही. आपले प्रेक्षक वर्ग पण साथ देतो, सपोर्ट करतो.
म्हणजे
मराठी माणसाला मराठी माणूस सपोर्ट करतो.
हो. आणि काय काय जण कसे असतात नाही करत, जे जाते ना ते काय काय पुढे जाऊन देतात, पण काय काय जण असतात की तू जा पुढे जा पुढे, असं सपोर्ट पण खूप करतात.
हा हा, करतात, बरोबर.
पण ह्या आता आमच्या समूहातून म्हणजे उमेदच्या उमेदच्या माध्यमातून आहे ना बऱ्याच महिला अशा म्हणजे ज्या गावात होत्या ना गावातल्या, त्या आता खूप पुढे गेल्यात आणि स्वतःच्या आता पायावरती उभ्या आहेत, म्हणजे काही ना काहीतरी करून दाखवत आहेत.
हा हम्म खूप पुढे गेला, राईट, नक्कीच. आणि टोटल महाराष्ट्रातून महिला इथे आलेल्या आहेत आज.
हो. आणि आम्ही खेरडीतून तर बऱ्याच आता आमचे बरेच आता गणपतीपुळे सरस पण होतं, तिथे पण आमचे बरेच स्टॉल लागले होते आमच्या समूहातले पाच सहा.
हा, गणपतीपुळेमध्ये.
हो, आता चिपळूणला पण आहे, पण आम्ही इकडे आलोय म्हणून, नाही तर आम्ही चिपळूणला पण लावला असता.
चला, नाही तुम्ही आला ते बरं झालं. आम्हा मुंबईकरांना तुमच्यामुळे आज हा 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 आज वेगवेगळे काहीतरी चिपळूणच्या पद्धतीचं कोंबडी वडे खायला मिळाले.
त्याच्यामुळे भेट झाली तुमची. <laughs> आलं लसूण पेस्ट,
शेवयाचा व्यवसाय तुमचा? पापड शेवया बनवून देता तुम्ही. ही कोणती चटणी?
हे थोडस आलं लसूण पेस्ट आहे.
आलं लसूण पेस्ट गेलेली आहे.
हम्म. ह्याला काय लावलं सांगू?
आणि ते जे मॅरिनेट करा किती वेळ ठेवलं त्या?
हा, अर्धा तास तरी ठेवलं.
अर्धा तास ठेवलं.
हो.
अच्छा.
आता जरा कांदा आणि टोमॅटो पातळ होतोय, आता आपण तिखट हळद टाकूया.
हम्म हळद गेलेली आहे.
हो, हळद.
हे घरगुतीच मसाला.
हो, घरगुती आहे, आमच्याच महिलांनी बनवलेला आहे.
अच्छा,
आमच्या तर बरोबर मसाले उद्योग पण आहेत, आदिराचे वगैरे पण बरेच आहेत, बरेच समूहातून सगळे सगळे व्यवसाय करतात आमच्या इथे.
चिपळूण.
हा, गारमेंटचे वगैरे पण आहेत, ज्वेलरी वगैरेचे सगळ्या प्रकारचे आहेत.
हम्म आता आपण चिकन टाकूया.
हा, आता मी एक किलोच्या थोडंसं वरती आहे.
कसं वाटतंय व्यवसायामध्ये कसं वाटतंय आता?
बोनलेस बोनलेस चिकन आहे. हा, मस्त, खूप असा म्हणजे प्राऊड फील होतंय.
व्यवसायामध्ये कसं वाटतंय? <laughs> अरे मस्तच.
हो, आणि किचन किंग मसाला पण टाकलेला आहे जरा त्याच्यामध्ये सोबत, जरा थोडीशी टेस्ट, वेगळी टेस्ट येण्यासाठी.
किचन किंग मसाला.
हा, मॅरिनेशन दही टाकले, आलं लसूण पेस्ट टाकले, तिखट, हळद आणि जर थोडासा घरचा मसाला, बरं किचन किंग मसाला पण आहे,
मॅरिनेशनसाठी आपण काय काय वापरतो? हा, अच्छा,
थोडीशी कसुरी मेथी, कोथिंबीर.
कसुरी मेथी.
हो, असं आहे. ड्राय सुकं सुकं चिकन करायचं आहे ना.
हा
आता हे जरा थोडा वेळ दहा पंधरा मिनिटं जरा वाफेवर ठेवायचं, वर ताट झाकण ठेवून त्याच्यात पाणी ठेवून वाफेवर ठेवायचं.
हा, अच्छा. भेटूया आता पंधरा मिनिटानंतर.
हा, आपण आता मगापासून वाफेवरती आपण चिकन ठेवलं होतं, आता हे गरम पाणी थोडं थोडं करून आता चिकन मध्ये टाकायचंय.
आता पाणी टाकतोय. अच्छा.
हा,
हम्म
आता पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता चिकन बघूया कुठपर्यंत शिजलंय ते.
अरे सुपर.
हो, आता जरा चिकन होत आलंय.
आमच्या कॅमेरा जी वाफ येते त्याच्यावरच कळतंय.
हो,
हे
आता सुकं वाटण टाकतोय आपण.
हे वाटण.
सुकं म्हणजे कांदा, खोबरं, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण.
अच्छा, यांचं वाटण केलं जातं.
हो, ह्याचं वाटण केलंय. आता हे वाटण टाकायचं जरा, त्याच्याने जरा ग्रेव्ही होईल त्याची, सुकी सुकी, हा घट्ट होईल.
अच्छा, आता घट्ट होईल एकदम.
थोडंसं तिखट टाकूया.
तिखट, लाल तिखट.
हा, तिखट, लाल मसाला, हा मिरची मसाला, त्याच्याने जरा थोडंसं मीठ टाकूया, मीठ टाकूया थोडं.
अच्छा, चवीनुसार मीठ.
आता आपण स्मोक देतोय
हा आपण आता आपल्या वड्याच्या पिठाला स्मोक देतोय.
लसणाचा.
लसूण पण घालतात, काही जण घालतात, काही जण नाही घालत, पण ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न.
हां, आणि हे
हे आपण तेल घालतो.
तेल टाकलेलं आहे.
हा, तेल घातलं की आता हा धूर होईल, तो धूर या ह्याच्यातच पॅक करून ठेवायचा.
हां, अच्छा, दम दिल्यासारखा लसणाचा फ्लेवर त्यात उतरला पाहिजे.
हम्म. हा, हे आता स्मोक दिलेला आहे आपला.
स्मोक त्यात फ्लेवर उतरला.
हो
आणि हे कोंबडी वड्याचं वड्यांचं पीठ आहे, तर हे कशाचं बनतं?
हो. हे तांदूळ, ज्वारी, गहू, चणा डाळ, उडीद डाळ, धणे, जिरे, थोडासा गरम मसाला आणि मोस्ट मेन म्हणजे ह्याच्यात मेथी घालायची.
हां,
मेथीमुळे खूप छान फ्लेवर येतो.
अच्छा, भरपूर पदार्थ आहे त्याच्यामध्ये.
हा, एक प्रकारे मल्टीग्रेन आटा म्हटला तरी चालतो.
अच्छा, मल्टीग्रेन आटा.
हे सगळं हलकं रोस्ट करून घ्यावं लागतं आणि जाडसर दळून आणावं लागतं.
हां, जाडसर दळून आणायचं असतं.
हो, घ्यायचा त्याचा.
लिंबा एवढा गोळा घ्यायचा.
हम्म.
हे पण आपण थालपीठ सारखंच हे करतो.
थापून करायचं.
ताई तुम्हाला माहिती आहे का कोंबडी वड्याला कोंबडी वडे का बोलतात? नावात थोडंसं गुलदस्त्यामध्ये आहे नाव. आणि आतमध्ये तेल जाण्यासाठी होल करायचं आणि जाडजड जाडजूड येते एकदम.
होल पाडायचं. हां. हां.
ब्राऊन होईपर्यंत तळायची.
हो.
भराचा.
हे आपलं चिकन. हा, आणि आता हे याच्याबरोबर एक चार वडे,
हम्म.
भात, कांदा, लिंबू.
हा,
हे आपली कोंबडी वड्याची डिश तयार.
आणि हे किती रुपयाला मिळते आपल्याकडे?
हे आमच्याकडे तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला. आणि याच्यामध्ये तुम्हाला स्पेशल पाहिलं की लसणाचा गार्लिकचा दम दिलेला आहे. मंडळी जबरदस्त आहे. मंडळी ट्राय करूया. हे तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि एकदम एक नंबर वडे आहेत. हा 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 जबरदस्त. ट्राय करूया. आणि सुपर असं चिकन. हम्म हम्म सुपर युनिक टेस्ट चिपळूणची. आणि रिंग ऑनियन. त्यांचा ताईंचा व्यवसाय आहे. दोन्ही ताई व्यवसाय करतात आणि शेवई विकतात, इतरही पदार्थ बनवून देतात. नंबर त्यांनी सांगितला आहे, ऑर्डर देतात आणि व्हिडिओ शेअर करतात. चिपळूणच्या आपल्या भगिनी काहीतरी करायचा प्रयत्न करत आहेत, सपोर्ट करा. हम्म.